मोठ्या बाईंना समजणार विठुराया पंढरपूरकर याचं सत्य. आदू सोडणार इंदूला गोपाळकडे. मालिकेत आलं रंजक वळण. indrayani ही मालिका अत्यंत उत्कट वळणावर येऊन पोहोचलेली आहे. यातच मोठ्या बाईंच्या फोनवर अपरिचित व्यक्तीने मेसेज करून त्यांना विठुराया पंढरपूरकर याचं सत्य सांगणार आहे. तर दुसरीकडे आदूने गोपाळ आणि इंदूच्या नात्याबद्दल समजल्यावर एक मोठा निर्णय घेतला आहे. तो इंदूला गोपाळकडे सोडणार आहे.
माझ्याकडे आहे. पैसे पाठवा आणि इन्फॉर्मेशन मिळवा.
आदू, आपण सरळ जायचं होतं, तू लेफ्ट का घ्यायला लागलास? अरे, इकडे कुठे नेतोयस तू मला?
जिकडे तुला जायचंय, जिथे तू असायला पाहिजे होती. गोपाळ दादाचं घर आणि तुमच्या दोघांमध्ये अजिबात यायचं नाही.
तर आता मालिकेत कोणतं नवीन वळण येते हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.